आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी मुंबईमधून आहे. मुंबईच्या मुलुंडमध्ये रस्त्यावरचे मॅनहोल अजूनही उघडेच आहेत. भर पावसामध्ये अजूनही रस्त्यावरचे मॅनहोल पालिकेने बंद केलेले नाहीयेत. कांजूरमार्ग रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या मार्गावर मध्यावरती हा मॅनहोल आहे आणि तो खुला आहे, त्यामुळे अर्थातच मोठी दुर्घटना होण्याची भीती आणि शक्यता वर्तवली जाते. अधिक माहिती घेऊयात, अविनाश माने आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अविनाश, मॅनहोल उघडा आहे असं कळतंय, तिथे पोलीस कर्मचारी किंवा पालिकेचे कर्मचारी उभ-, उपस्थित आहेत का?
नक्कीच जर सर्व पाहिलं तर मुसळधार पाऊस जो आहे तो सुरू आहे आणि त्यामुळे पाहिलं तर रस्त्यात जे आहे ते मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असताना अपघात देखील होत आहेत. त्याचप्रमाणे जर रस्त्याला लागून असलेले जे आहे ते गटार आहे, ते गटाराचे जे नाले आहेत, नाल्यावरती झाकण असू द्या आणि रस्त्यावरील मेनहोल असू द्या, ते तमाम मोडक्या अवस्थेत असलेलं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर काही मॅनहोल जे आहे ते झाकणच नसलेलं काही ठिकाणी मिळालं पाहायला मिळत आहे. त्यामुळे मोठे अपघात देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे अपघात या आधी देखील जर पाहिलं तर नाल्यामध्ये पडून अनेकांचा जो आहे तो मृत्यू झाला आहे. त्यामुळे पाणी भरल्यानंतर कोणालाही कुठला रस्ता जो आहे तो दिसत नाही. त्यामुळे असे जे अपघात होत असतात त्यामुळे पालिकेने याकडे संपूर्ण दुर्लक्ष केलं असं चित्र जे आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. मात्र संपूर्ण पाणी भरल्यानंतर हे मॅनहोल मध्ये जर कोणी पडलं आणि काही झालं त्याला सर्वस्व जबाबदार कोण असणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे प्रज्ञा. आणि एकूणच पाहिलं तर अशा घटना ज्या आहेत ते दरवेळेस पावसाळ्यामध्ये घड-, घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र तरी सुद्धा पालिका पक्षाने मोठा प्रश्न उपस्थित होत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद अविनाश या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय काळजी घेणं गरजेचं आहे, मात्र पालिकेचं दुर्लक्ष होतंय. मॅनहोल पूर्णपणे उघडा आहे, त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे.